आज आपण बघणार आहोत 2023 यामधील ॲप्स आणि पोर्टल. हे बघा, simplified चालू घडामोडी year book 2023 यातील आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान घडामोडीतील बघणार आहोत ॲप्स आणि पोर्टल, महत्त्वाचे ॲप्स आणि पोर्टल. आता बघा, निदान पोर्टल. निदान पोर्टल अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांची माहिती एका क्लिकवर उपलब्ध करून देणारे निदान National Integrated Database on Arrested Narco Offenders हे वेब पोर्टल नुकतेच कार्यान्वित करण्यात आले. हे पोर्टल नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने NCBने तयार केले आहे. देशातील अंमली पदार्थ व्यापार व्यवस्थेविरुद्धच्या मोहिमेचा हा एक भाग आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 30 जुलै चंदीगड येथे आयोजित National Conference on Drug Trafficking आणि नॅशनल सिक्युरिटीमध्ये ही मोहीम सुरू केली होती. तर IMP काय आहे? निदान पोर्टल कशासाठी आहे निदान पोर्टल? तर अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांची माहिती एका क्लिकवर उपलब्ध करून देणारे निदान पोर्टल. आणि हे कोणी तयार केलेले आहे? तर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने, NCB, narcotics control ब्युरोने तयार केले. IMP. FGR portal. शेतकऱ्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयाने 21 जुलै 2022 रोजी शेतकरी तक्रार निवारण FGR हे पोर्टल सुरू केले. कशासाठी? शेतकऱ्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी FGR portal, IMP. तसेच खाली ई अमृत ॲप. नीती आयोगाने इलेक्ट्रिक मोबिलिटीला म्हणजेच इलेक्ट्रिक वाहने प्रोत्साहन देण्यासाठी ई अमृत ॲप लॉन्च केले. ई अमृत ॲप कशासाठी आहे? तर इलेक्ट्रिक वाहनला प्रोत्साहन देण्यासाठी, IMP. नंतर आहे परिमन पोर्टल. रिमोट सेन्सिंग आणि GIS तंत्राचा प्रभावी वापर करण्याच्या उद्देशाने नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटर मार्फत परिमन हे वेब जिओ पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. कोणतं? परिमन.
कोणाच्या मार्फत तयार करण्यात आलेले आहे? तर नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटर मार्फत, IMP. आता बघणार आहोत किसान ॲप. तर Indian Institute of Technology IIT रुरकीने ग्रामीण कृषी मौसम सेवा प्रकल्पाचा एक भाग म्हणून प्रादेशिक शेतकरी जागरूकता कार्यक्रम आयोजित केला आणि शेतकऱ्यांसाठी किसान मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केले. कोणी केलेले आहे? तर IIT रुरकीने. तर शेतकऱ्यांना कृषी हवामान विषयक सेवा प्रदान करेल हे ॲप, किसान ॲप. क्विट टोबॅको ॲप. जागतिक आरोग्य संघटनेने WHOने क्विट टोबॅको ॲप लॉन्च केले असून त्या माध्यमातून सर्व प्रकारच्या तंबाखूच्या व्यसनापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होईल. जागतिक आरोग्य संघटनेच्या वतीने लॉन्च करण्यात आलेले हे पहिलेच ॲप आहे. कोणते? क्विट टोबॅको ॲप जागतिक आरोग्य संघटनेने लॉन्च केले, IMP. CAPF E Awas web portal. CAPF आणि आसाम रायफल्सने CAPF E आवास नावाचे वेब पोर्टल तयार केले. कोणी केलेले आहे? CAPF आणि आसाम रायफलने, IMP. तसेच खालचं गती शक्ती संचार पोर्टल. गती शक्ती संचार पोर्टल 5G सेवा सुरू करण्यासाठी फायबर टाकण्याच्या, टावर बसवण्याच्या गती शक्ती संचार पोर्टल याला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हे पोर्टल मध्य प्रदेश राज्य इलेक्ट्रॉनिक्स विकास महामंडळाने विकसित केलेले आहे. प्रश्न असा येतो की गती शक्ती संचार पोर्टल कोणी विकसित केले? तर हे कशासाठी आहे? तर 5G सेवासाठी आहे. तर हे पोर्टल मध्य प्रदेश राज्य इलेक्ट्रॉनिक्स विकास महामंडळाने विकसित केले. कोणी? मध्य प्रदेश राज्य इलेक्ट्रॉनिक्स विकास महामंडळ, गतिशक्ती संचार पोर्टल, IMP. Pharma सही दाम हे जे मोबाईल ॲप्लिकेशन आहे, हे NPPAद्वारे विकसित केलेले आहे. कोणाद्वारे? तर NPPAद्वारे फार्मा सही दाम ॲप्लिकेशन, IMP. स्वच्छ सागर पोर्टल. केंद्रीय भूविज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी 28 ऑगस्ट 2022 रोजी कोस्टल क्लीन अप मोहिमेला चालना देण्यासाठी www.swachhsagar.org या समर्पित वेबसाईटचे अनावरण केले.
ई दार पोर्टल, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने हे पोर्टल तयार केलेले आहे. काही क्लिकवर रस्ते अपघातांची त्वरित माहिती प्रदान करेल. EDRचे पूर्ण रूप ई डिटेलेड ॲक्सिडंट रिपोर्ट असे आहे. IMP कोण तयार केले ई दार पोर्टल? रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय. जलदूत ॲप, जलदूत या मोबाईल ॲप्लिकेशनचे अनावर कशासाठी केलेले आहे? तर भूजल पातळीचे निरीक्षण करण्यासाठी ग्रामीण विकास आणि पंचायती राज मंत्रालयाने संयुक्तपणे हे ॲप विकसित केले. जलदूत हे ॲप कोणी विकसित केले? तर ग्रामीण विकास आणि पंचायती राज मंत्रालयाने संयुक्तपणे ॲप विकसित केले. IMP. आता EV यात्रा पोर्टल, हे जे पोर्टल आहे हे ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोने हे पोर्टल सुरू केले. 14 डिसेंबर 2022 रोजी राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले. कोणतं पोर्टल? तर EV यात्रा पोर्टल. जवळच्या सार्वजनिक इलेक्ट्रिक व्हेकल चार्जर शोधण्यास वाहनातील नॅव्हिगेशन सुलभ करण्यासाठी कोणी तयार केले, सुरू केले? तर ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोने. IMP. देशातील पहिले फ्लेक्झिबल फ्युअल केंद्र कोणत्या ठिकाणी सुरू होणार आहे? जमखंडी, जिल्हा बागलकोट, कर्नाटक. त्यानंतर चार चाकी वाहनांसाठी भारतातील सर्वात मोठे इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? तर गुरुग्राम, हरियाणा. भारतातील सर्वात मोठे इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन गुरुग्राम. त्यानंतर प्रशासनात अधिक पारदर्शकता आणून गुंतवणूकदारांना व्यवसाय सुलभ करण्यासाठी राज्यस्तरावर गतिशक्ती पोर्टल सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर गुजरात. गतिशक्ती पोर्टल सुरू करणारे पहिले राज्य गुजरात. IMP.